अंगणवाडी मुख्य सेविकेची Waitinglist लागलेली आहे. तर मग आता पुढची प्रोसेस काय असेल आणि डॉक्युमेंटेशन कसं करायचं आहे, कट ऑफ किती लागले, तर हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ऋतुजा पवार, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर ही काय प्रोसेस आहे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तत्पूर्वी जे सरळ सेवेचं जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल, <coughs> जसं की येणारी ICDSची जी आहे, जसं की ग्रामीणसाठी सुद्धा पदभरती येत आहे, तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला मराठी, इंग्रजी, जो सामान्य ज्ञान आणि अंकगणित बुद्धिमत्ताचा जो पार्ट आहे तो इथे कव्हर करून घेतला जाईल. तसेच तुम्हाला जो लेटेस्ट पॅटर्ननुसार आहे, जो TCS आणि IBPSचा आहे, त्याद्वारे हे लेक्चर्स कंडक्ट केलेले आहेत. यामध्ये नोट्स PDF स्वरूपामध्ये असतील, प्लस तुम्हाला जो वॉच टाईम असेल तो अनलिमिटेड असेल आणि 100+ टेस्ट तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. तर यासाठी पूर्ण 1 इयरची व्हॅलिडिटी असेल 999 रुपयाच्या फीजमध्ये. तर यासाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे 8530121002 किंवा जे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं जे ॲप आहे ते डाउनलोड करायचं आहे. ओके, तर जी आपण Waitinglist आहे त्याबद्दल सुद्धा इथे थोडंसं बघूया की आता ही जी Waitinglist आहे मुख्य सेविका सरळ सेवा प्रतीक्षा यादी 2025, तर प्रत्येकाचे कट ऑफ एक आपण बघणार आहोत. आधी सुद्धा जी लिस्ट होती, तर आता जे कोणी म्हणजे आपल्या ज्या पोस्टवरती अप्लाय नाही झाले, जॉईनिंग नाही झालेली आहे तर ज्या विद्यार्थ्यांची, आणि त्यांना ही आता फर्स्ट मेरिट लिस्ट waitinglist लावलेली आहे, सॉरी. त्यानंतर सेकंड बद्दल त्यांनी अजून काही डिक्लेअर केलं नाही की सेकंड लावली जाईल की नाही, पण ही फर्स्ट तर लावलेली आहे. तर त्यामध्ये आता SC कॅटेगरीचं जे जनरलचा जे मार्क्स आहे ते 155ला आहे. त्यानंतर जो एक्स सर्व्हिसमॅन, त्याच्यानंतर SC आणि जे PTसाठी आहेत, त्यानंतर दिव्यांग स्पेशलसाठी जे आहेत तो 99.75219ला हा जो लागलेला आहे नंबर, तर इथपर्यंत हा कट ऑफ असणार आहे SCचा. त्यानंतर ICDS ST कॅटेगरीसाठी 146 आहे. त्यानंतर जो WLST जनरलचा जो आहे तो STचा 144.5 आणि ST दिव्यांग 126 आहे. तर लास्ट हा कट ऑफ ICDSचा लागलेला आहे. त्यानंतर जे VJA candidates आहेत त्यांच्यासाठी 150 आणि जे WL VJA जनरलमध्ये आहे म्हणजे 145पर्यंत ही मेरिट लिस्ट लागलेली आहे जी VJA कॅटेगरीची आहे. त्यानंतर जो NTB category आहे त्याच्यामध्ये 149 पर्यंत जनरलचाच नंबर लागलेला आहे. सो म्हणजे ओव्हरऑल एक 150 पर्यंतचे जे कॅन्डिडेट्स आहेत <coughs> त्यांचे लिस्टमध्ये नाव आहे. त्यानंतर NTC 157 आहे, 156 आणि 154 जनरलपर्यंत आहेत. तर असे तीन चार, तर ही फर्स्ट waitinglist आहे. तर त्यानंतर सेकंड लावली जाईल की नाही, तर ICDSने अजून तसं मेन्शन केलेलं नाही. तर ही फर्स्ट लिस्ट आहे. तर सेकंडबद्दल सुद्धा आपण जेव्हा लागेल तेव्हा अपडेटमध्ये बघूया की किती पर्यंत जे कॅन्डिडेट्स आहेत ते त्यांनी जॉईनिंगसाठी घेतलेले आहेत. त्यानंतर जो कास्ट NTDचा आहे तो 142पर्यंत आहे आणि NTD दिव्यांग 142 आहे आणि 156ला जे फर्स्ट एकच वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे. त्यानंतर SBC candidates त्यासाठी 154. तर जेवढे पण नंबर्स जे मी बोलतीये मार्क्स त्यांचे, तर ते तुम्ही एक लक्षात ठेवा की जेव्हा पण तुम्ही टार्गेट ठेवताय किंवा काय, तर वेटिंग लिस्टच्या आधी, म्हणजे जेव्हा आपण आता Waitinglist लागले तर जवळ एकदम पॉईंटमध्ये मार्क्सचं थोडासा चेंज आहे, ते वेटिंगमध्ये आहेत कॅन्डिडेट्स. इवन जेव्हा जनरल मेरिट लागलेली तेव्हा सुद्धा म्हणजे एवढ्याच मार्क्समध्ये होते. जे 160 चा जो टॉपर होता 167 समथिंगचा टॉपर होता आणि 160 चा सेकंड टॉपर I guess आहे. तर यानंतर बघा सुपरवायझर अश्विनी दत्तात्रय यांचा आहे, जो आहे 158 जनरल ओपनचा आहे, OBC candidates. मग आता यांचं जे जनरल OBCमधून झालं आणि लास्ट जे आहे WL 137.46 OBC कॅन्डिडेट्सचा लागलेला आहे. त्यानंतर OBC जो दिव्यांगांचा आहे तो 124ला आहे. त्याच्यानंतर WL आहे 116 आहे. WL OBC PTमध्ये 94 पर्यंत लागले, म्हणजे इतका कमीसुद्धा कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर SEBCचा जो फर्स्ट आहे 157 आणि जो लास्ट आहे तो तुम्ही बघाल 145.24 आहे. तर आता सेकंड मेरिट लिस्टमध्ये जे पण 144 किंवा 143 मार्क्स असतील, जर यांनी जॉईनिंग नाही केलं तर मग जे सेकंड लिस्ट लावली सपोज, तर त्याच्यामध्ये चान्सेस आहेत. ओके, आता 144 जो SEBC आहे मराठा आरक्षणातून जे ज्यांचं झालेलं आहे कॅन्डिडेट्स, तर दिव्यांगांचा 144 आहे, एकच कॅन्डिडेटचं इथे 144ला आहे. त्याच्यानंतर WL 130 सुद्धा आहे. तर म्हणजे अगदी कमीमध्ये पण काही आहेत जे 94ला पण झालं ST कॅटेगरीचं, SC कॅटेगरीचं किंवा SEBCचं पण 116पर्यंत पण काही OBCचे कॅन्डिडेट्स आहेत, तर तो सुद्धा नंबर्स पर्यंत जे स्कोअर आहेत ज्यांचं त्यांचंसुद्धा नाव आहे. तर असं काही घाबरून जायचं नाही आहे. जर सपोज फॉर्च्युनेटली जर सेकंड मेरिट लिस्ट लागते तर तुम्ही वेट करू शकता. ठीक आहे.
पण एक जस्ट कट ऑफ किंवा Waitinglist कितपर्यंत लागले तर याबद्दल एक अंदाज यावा. त्यासाठी EWS 120 आहे WLसाठी आणि EWS जो ओपन EWS जनरलचा जो मेरिट लिस्ट लागलेली आहे ती लास्ट आहे 146पर्यंत. सो 3 वेटिंग लिस्टला नावं आहेत. त्यानंतर EWS कॅन्डिडेट्सचं हे बघा, जनरल WL EWS PT 92 आहे. तर अशा प्रकारे ही ओपनची जी आहे ती 160ला आहे, आपण आधी पण बघितलेलं. ओपन जनरल 160 आहे मार्क्स. त्याच्यानंतर WL open SEBC PA 145 marks आहेत आणि 141पर्यंत सुद्धा आहेत. आणि त्यानंतर WL open x जनरलचा आहे तो 94 रिझल्ट लागलेला आहे. तर अशा प्रकारे हे जे ICDSचं जे स्कोअर आहेत तर ही आहे. तर ही जर PDF तुम्हाला अवेलेबल झाली नसेल तर तुम्ही तसं कमेंट्समध्ये मेन्शन करा, तुम्हाला इन्फिनिटीचं जे टेलिग्राम चॅनल आहे आपलं त्यावर सुद्धा अवेलेबल करून दिले जाईल. तसं लिंकमध्ये सुद्धा ॲड करण्याचं आपण बघूया. तर याबद्दल ही सर्व प्रोसेस आहे. त्यानंतरचं जे आहे की डॉक्युमेंट्स तुम्हाला आता कोणते कोणते रेडी ठेवायचे आहेत, तर यामध्ये तुम्हाला जेवढे पण तुमचे कागदपत्र आहेत, जसे की 10वी 12वी, जर तुम्ही कास्टमधून फॉर्म भरला असेल तर कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर जे इतर आहेत आधार कार्ड जो KYC केलेला असणं गरजेचं आहे. तर हे सगळे डॉक्युमेंटेशन तुम्हाला व्यवस्थित रेडी ठेवायचे आहेत. आणि ही जी प्रोसेस आहे त्याच्यासाठी तुम्हाला मेल IDद्वारे तुम्हाला मेल येईलच वेटिंगसाठी, DVसाठी तुम्हाला या रिलेटेड मेल लवकरच आला असेल तर तो तुम्हाला एकदा चेक करायचा आहे की तुम्हाला मेल आला आहे की नाही. तर जर एक अप्रॉक्स आहे ICDS सुपरवायझरसाठी तर 160चा जो टॉपर आहे आधीसुद्धा 167 समथिंग काहीतरी, आणि पोस्ट ओपनसाठी कमी होत्या. त्यानंतर SEBCसाठी सुद्धा 6 होत्या, SC STसाठी सुद्धा कमी पोस्ट होत्या. तर त्याद्वारे ही आता Waitinglist लावले. सेकंड ते लावणार की नाही याबद्दल त्यांनी अजून निश्चित केलं नाही, पण ही फर्स्ट Waitinglist होती तर या रिलेटेड होतं. तर येणारी जी पण ICDSची जेव्हा एक्झाम असेल तेव्हा तुम्हाला एक 160 प्लसचा टार्गेट ठेवायचा आहे. तर त्या रिलेटेड जी स्ट्रॅटेजी असेल त्यावरती सुद्धा आपण बोलूयाच. आणि असं <coughs> तर जे कोणी DV साठी जे क्वालिफाय झालेले आहेत अशा सर्व कॅन्डिडेटसाठी कॉंग्रॅच्युलेशन्स तुम्हाला. आणि आपल्या ज्या कॅन्डिडेट्सचं नाव नाही आहे त्यांनी हारून जायची काही एक चिंता करायची गरज नाही आहे. तर नक्कीच जे पुढची येणारी ICDS असेल अंतर्गत ग्रामीण किंवा शहरी किंवा इतर जे एक्झाम असेल तर त्यामध्ये नक्कीच सिलेक्शन होईल. त्यामुळे जी पण आहे आपल्याला स्ट्रॉंग राहायचं आहे. आणि हा जस्ट एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसुद्धा होती आणि ज्यांचं कोणाचं वेटिंग कशा प्रकारे कट ऑफ लागला आहे हे सर्व जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला. जर तुम्हाला असेच अपडेट जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.